नमस्कार, मी जिजाऊ बाल विकास मंदिर मजले, इयत्ता नववीची विद्यार्थिनी नंदिनी विजय भोळे. उत्तम अकिंचन धर्म. उत्तम अकिंचन म्हणजे माझ्याशी संबंधित असलेले शरीरसुद्धा माझे नाही, तेव्हा इतर वस्तू कशा माझ्या असतील बरे? आई वडील, बहीण भाऊ, नातेवाईक, मित्रादी शरीर संबंधित आहे. स्वतः आत्म्यात लीन होऊन ध्यानमग्न होणे म्हणजेच अकिंचन होय. 84 लक्ष योनी भ्रमणातून हा मानवभव मिळणे अतिदुर्लभ. पूर्वपुण्याईने मानवजन्म मिळाला तरी सर्वांगाने परिपूर्ण असणे, उत्तम जातो कुलात जन्म घेऊन उत्तम धर्मात्याच्या पोटी जन्मास येणे आणि स्वतः निर्व्यसनी धर्मानुयायी असणे खूप दुर्लभ आहे. जो आत्मा भव्य आहे तो हे शरीरादी सर्व पुद्गल असून माता, पिता, पुत्रादी माझे कोणीही नाहीत, मीही त्यांचा कोणीही नाही, हा आत्मा सदैव आत्माच राहतो असा विचार करतो. आपल्या शरीरातील पदिरीपणा काढून लगामाने मार्गावर आणून एकाग्रतेचे विचार करून स्वतःच्या आत्म्यात तल्लीन होतो, यालाच अकिंचन असे म्हणतात.